शासनाकडून दिव्यांग बांधवांना राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसमध्ये सवलती असताना आणि शासनाचा तसा GR असताना बऱ्याच दिव्यांग बांधवांना त्रासाला सामोरे जावे लागत असल्याच्या तक्रारी आहेत. दिव्यांग व महिला भगिनींसाठी काही सीट राखीव असताना त्यावर धडधाकट पुरुष बसलेले असतात. जळगाव येथील सौरभ पाटील हे जन्मताच ब्लाइंड आहेत. त्यांना शुक्रवारी एरंडोल ते जळगाव दरम्यान प्रवासात आलेला अनुभव त्यांनी सांगितला.
काल माझ्यासोबत जो प्रकार घडला तो अतिशय म्हणजे सर्वसामान्य लोकांना म्हणजे एकदम लज्जास्पद आहे. काल नवापूर डेपोची जी बस होती, नवापूर आगाराची, त्या बसमधून आई आणि मी प्रवास करत असताना गाडीमध्ये गर्दी होती आणि दोघं बाजूने लोक मला ढकलत होते. तर मी त्या वाहक साहेबांना विनंती केली, चालक साहेबांना आणि वाहक साहेबांना, की मला शीट, राखीव शीट, आरक्षित शीट जे आहे ते दिव्यांगत्वाचं ते खाली करून द्या. तर ते बोलले, आम्हाला काय तेवढेच उद्योग आहे का, तुझ्यासाठी आम्ही गाडी थांबवली म्हणे स्टॉपला. पण ते काही उपकार नाही ना, स्टॉप आहे तो रीतसर, नाही तर तुम्ही कायदेशीर थांबवू नका गाड्या. स्टॉप असताना तुम्ही गाडी थांबवली, अगदी बरोबर आहे. गाडी थांबवल्यानंतर बसलो, तुला काय उपकार झाले का म्हणे गाडी थांबवली तर आम्ही स्टॉपला. एरंडोलवरून मी प्रवास करत होतो, जळगावकडे येत होतो नवापूर आगाराच्या बसने. त्यांना म्हटलं, अहो साहेब असं बोलू नका, कशाला फिरता म्हणे, दृष्टीचा प्रॉब्लेम आहे तर काय गरज आहे फिरायची, असं एकेरी उल्लेख केला. मी पण त्यांना एकेरी नावाने मग उल्लेख केला, मग ओढाताण झाली. पर तुम्ही बघाल तर बघा हाताला कसं करून ठेवलं आहे. हे असले उद्योग होत असतात. मग आरक्षित शीट जर खाली करून भेटत नसेल तर उपयोग काय?
दिव्यांग प्रवाशांसाठी शासनाचा GR काय आहे पाहूया. दिव्यांग प्रवाशास राज्य परिवहन बसेसमध्ये 3, 4, 5, 6 क्रमांकाची आसने राखीव ठेवण्यात येत आहेत. दिव्यांग लाभार्थी कोणत्याही स्थानकातून प्रवास करत असेल त्या स्थानकावर थांब्यावर सदर आसन प्रवासाकरिता उपलब्ध करून देणे. आरक्षित अनारक्षित बसेसमध्ये दिव्यांग लाभार्थ्यास राखीव ठेवण्यात आलेले आसन हे कायमस्वरूपी राखीव ठेवण्यात यावे. दिव्यांग प्रवासी उपलब्ध न झाल्यास सदर आसनाचा वापर सामान्य प्रवाशांना करता येईल. मात्र प्रवासादरम्यान दिव्यांग प्रवासी उपलब्ध होताच सदर आसने त्यांना रिकामी करून देण्यात यावीत. दिव्यांग लाभार्थ्यास आसन आरक्षित करताना प्रथम दिव्यांगांसाठी राखीव ठेवण्यात आलेली आसने आरक्षित करण्यास प्राधान्य देणे. परंतु जर सदरची आसने उपलब्ध नसल्यास दिव्यांग लाभार्थ्यास सर्वसाधारण आसन आरक्षित करता येईल. दिव्यांग व्यक्तींना राज्य परिवहन बसेसमध्ये चढण्या उतरण्यासाठी प्राधान्य द्यावयाचे आहे. यासाठी चालक वाहक मदत करतील. राज्य परिवहन बसमधून दिव्यांग प्रवाशांचे उतरण्याचे ठिकाण येताच राज्य परिवहन वाहकाने त्याबाबतची उद्घोषणा करून उतरण्याचे ठिकाण आल्याबाबत दिव्यांग प्रवाशांना सूचित करावे.
दिव्यांग प्रवाशांचा राज्य परिवहन प्रवास सुखकर व्हावा या हेतूने योग्य ती मदत राज्य परिवहन चालक वाहकांनी दिव्यांग प्रवाशांना करावी. सद्यस्थितीत दिव्यांगांना विना वातानुकूलित शयनयान तसेच शिवनेरी, जनशिवनेरी बसेसमध्ये आसने राखीव ठेवण्यात आलेली नव्हती. या परिपत्रकाद्वारे विना वातानुकूलित शयनयान तसेच शिवनेरी, जनशिवनेरी बसेसमध्ये आसने राखीव ठेवण्यात येत आहेत. दिव्यांगांसाठी राखीव सीट असताना त्यांची अंमलबजावणी होत नसल्याची खंत सौरभ पाटील यांनी जनसंवाद न्यूजशी बोलताना व्यक्त केली.
शासनाने दिव्यांगांना बऱ्याच सुविधा दिलेल्या आहे. परिपत्रक निघतं, GR निघतात, वेगवेगळे कायदे निघतात, पण त्याची खाली अंमलबजावणी होताना कुठे मला दिसत नाही साहेब. खाली अंमलबजावणी झाली पाहिजे. बऱ्याच वेळा आम्ही बसमधून प्रवास करतो, माझ्यासारखे बरेच दिव्यांग असतील, बांधव असतील माझे किंवा भगिनी असतील. बऱ्याच वेळा ST बसमधून प्रवास करताना आम्ही बघतो की तिकीट देताना पण प्रॉब्लेम देतात, कार्ड डुप्लिकेट आहे, मोबाईल कसं काय हाताळता येतो, असं आहे तसं आहे. मग आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही गाडी डेपोला घ्या किंवा पोलीस स्टेशनला घ्या किंवा सिव्हिलला घ्या, तुम्ही आमचं रीतसर मेडिकल करा आणि तिथे आमच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल होईल. तर ते वाहक किंवा चालक म्हणतात आम्हाला काय तेवढेच काम आहे का, खाली उतरून जा बसमधून, असं तसं. किंवा आता परिपत्र शासनाने काढून सोबतच्याला पण सवलत दिलेली आहे, 65% दिव्यांगत्व असल्यावर सोबतच्याला पण 50% सवलत मिळते, तीही नाकारली जाते. खाली कुठेही अंमलबजावणी होताना दिसत नाही.
बसमध्ये दिव्यांग बांधव चढ उतार करताना वाहकाकडून मदतीची अपेक्षा असताना ती तर ते करत नाहीत, परंतु त्यांना त्यांच्या व्यंगावरून हिणवले जाते. हे कुठेतरी थांबावे अशी आशा दिव्यांग बांधव व्यक्त करीत आहेत. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.